नमस्कार मित्रांनो, आज आपला वीकचा तिसरा दिवस आहे आणि आज आपण आज वर्कआउटचा पार्ट आहे शोल्डर, ज्यामध्ये आपण तिसरा व्हेरिएशन घेणार आहोत शोल्डरचं, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रत्येक सेटला प्रत्येक सेशनमध्ये वेगवेगळे सेट सांगताय. तर आजचा आपण जे डंबलची सुरुवात करणार आहोत, अल्टरनेट डंबल प्रेस घेत आहोत. सर्वप्रथम थोडं लाईट वेट घ्यायचं आहे. अल्टरनेट डंबल प्रेस, सरळ हात वरती, सरळ खाली. त्याच्या मित्रांनो तुम्ही तीन सेट घ्या. पहिला सेट सोळाचा, दुसरा बारा, तिसरा दहा. म्हणजे या एका एंडने तुमचे सोळा रिपिटेशन झाले पाहिजे, म्हणजे टोटल बत्तीस झाले पाहिजे. असे तीन सेट घ्या, जेणेकरून तुमचे मसल चांगलं पंप होईल. आणि आपला सेकंड सेट घ्या घेणार आहोत आपण आपल्या मशीनवरती, shoulder press machine. Shoulder press machine मारताना एक लक्षात ठेवायचं आहे, हँडल आपल्या शोल्डरच्या बरोबरी पाहिजे, जेणेकरून आपल्या शोल्डरवर पूर्ण प्रेशर येईल. आणि एका अंगठ्या अंगठ्याचा अंतर घेऊन पूर्ण थंब ग्रिप घ्यायची, सरळ वरती प्रेस करायचं आहे. पूर्ण स्ट्रेच नाही करायचं, थोडं बेंड राहून द्यायचं आहे आपल्या शोल्डर प्रेशर आणि या पद्धतीने, आणि कानाच्या लाईनपर्यंत यायचं आहे, जेणेकरून तुमच्या अप्पर फ्रंट शोल्डरवर पूर्ण प्रेशर येईल. तुम्ही सेट मारताना कसा मर मसल वर्क होतो ते पाहू शकता. याचे तुम्हाला चार सेट घ्यायचे आहे. पहिला वीसचा, नंतर अठरा, नंतर सोळा, आणि जो चौथा सेट आहे तुमच्या स्ट्रेंथच्या बाहेर, म्हणजे जो पॉवर सेट असणार आहे बारा किंवा दहाचा. त्याच्यानंतर आपला तिसरा सेट घेणार आहोत आपण. आपण दरवेळेस मिलिटरी प्रेस हा बोथ हँडने घेतो, आज सिंगल हँडने घ्यायचा आहे. सरळ वरती कानाच्या वरती ट्विस्ट करायचा आहे, सरळ खाली घ्यायचा आहे, अशा पद्धतीने घ्यायचा आहे. दोन्ही डंबेलचे एकच लेंथ पाहिजे. कानाच्या वरती पूर्ण ट्विस्ट करायचा आहे, खाली घ्यायचा आहे. अशा पद्धतीने त्याचे तीन सेट घ्यायचे आहे. पण सोळा, बारा, दहा, म्हणजे सोळा म्हणजे एका हाताने तुमचे सोळा रिपिटेशन झाले पाहिजे. टोटल दोन्ही मिळून बत्तीस रिपिटेशन होतील, दुसऱ्याचे चोवीस होतील आणि तिसऱ्याचे वीस होतील. अशा प्रकारे हा आपला तिसरा सेट असणार आहे. आणि याच्यानंतर आपला चौथा सेट असणार आहे अप्पर फ्लाईज.
थोडं या या डंबलसाठी थोडा लाईट वेट घ्यायचा आहे, हात सरळ वरती घ्यायचे, डंबल स्ट्रेच करून घ्यायचा आहे, सरळ खाली कानाच्या लाईनपर्यंत घ्यायचं आहे. तुमच्या अप्पर बॅकवर आणि तसेच अप्पर चेस्टवर आणि फ्रंट डेल्टोइडवर उत्तम प्रॉपर प्रेशर होतोय. तुम्हाला सेटचा वर्क, सेट मारताना मसलचा वर्क कसा होतोय ते दिसत असेल. हा सेट मारताना खूप सारे मुलं हा बॅक आर्च करता, बॅक आर्च न करता आपली बॅक थोडी स्ट्रेट ठेवायची. त्याच्यानंतरचा आपला चौथा सेट असणार आहे अल्टरनेट डंबल्स. त्यामध्ये डंबल्स तुम्ही शोल्डरच्या लाईनमध्ये घ्या आणि वन बाय वन वरती घ्यायचं आहे, आपल्या चीनपर्यंत घ्यायचं, सरळ खाली करायचं आहे. आणि डंबल्स खाली करताना इथं होल्ड नाही होल्ड नाही करायचं आहे, थोडासा वरती ठेवायचं आहे. तुमच्या ट्रॅपवर आणि फ्रंट डेल्टोइडवर कसा प्रेशर होतोय ते दिसत असेल तुम्हाला. याचे पण तीनच सेट घ्यायचे, सोळा, बारा आणि दहा, म्हणजे टोटल दोन्ही मिळून तुम्ही एका हाताचे सोळा, दुसऱ्या हाताचे सोळा असे टोटल बत्तीसचे सेट घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या जिममध्ये लॅटराईजचं मशीन आहे, त्याच्यामुळे आपण तो सेट त्याच्यावर घेतो आणि एकदम परफेक्ट बसतो त्याच्यावर सेट. सेट मारताना जास्त खाली झुकायचं पण नाही. जशी पोश्चर तुम्ही चेंज करता तसं तुमच्या मसलचं कॉन्सन्ट्रेशन चेंज होणार आहे. स्ट्रेट थोडंसं लाईटली बेंड ठेवायचं आहे आणि सरळ हात आपल्या शोल्डर लाईनपर्यंत घ्यायचा आहे. सरळ खाली डाऊन, सरळ वरती. आणि सेट मारताना पूर्ण आपल्या ब्रिदिंगकडे लक्ष द्यायचं आहे. याचे पण तुम्ही चार सेट घ्या. जर डंबल्सवर घेत असाल तर तीन सेट घ्या, जर चार सेट घेत असाल तर वीस, अठरा, सोळा आणि बारा किंवा दहाचा घ्या. त्याच्यानंतर आपण अपराईट बार घेणार आहोत, जो झिगझॅग रॉडवर घेणार आहोत. आपण दरवेळेस आपला केबल क्रॉसवर हा सेट घेतो, आज आपण आपल्या रॉडवर घेणार आहोत. आपल्या शोल्डरच्या बाहेर ग्रीप घ्यायची आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्या चेस्टपर्यंत रॉड येईन असं घ्यायचं आहे. थोडं लाईटली थोडं बेंड व्हायचं आहे, बॅकला पूर्ण अर्च नाही, थोडं फ्रंटला बेंड व्हायचं आणि पूर्ण ओके.
सेट मारताना पूर्ण आपल्या श्वासाकडे लक्ष द्या आणि आपल्या मसलकडे लक्ष द्या. जेवढं मसलवर तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करून मारता तेवढं तुमच्या मसलवर चांगला प्रेशर येईल आणि चांगला मसल पंप होईल. हा पूर्ण याच्या पाहू शकता कशा प्रकारे आपला डेल्टॉइड पंप झालेला आहे. जर आप तुम्ही हा सेट रॉडवर घेत असाल तर तीन सेट घ्या, सोळा बारा दहा. जर मशीनवर घेत असाल केबल क्रॉसवर तर चार सेट घ्या, कारण रॉडवर एक्सरसाइज करताना आपली जास्त स्ट्रेंथ आणि जास्त पॉवरचा वापर होतो. आणि आज आपण आपला लास्टचा फायनल सेट घेणार आहोत श्रग्स, जो अप्पर बॅकमध्ये पण येतो आणि फ्रंट डेल्टॉइडमध्ये पण येतो, ज्यामध्ये तुम्ही जसा पोश्चर जाता त्या प्रकारे त्याचं कॉन्सन्ट्रेशन होणार आहे. त्यामुळे थोडा आपण हेवी डंबल्स घेऊया. ओके, आणि पुढं ट्विस्ट करायचं डंबल्स, लाईटली बॉडी पुढं डाऊन करायची आणि सरळ वरती वरती ओढायचं आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपल्या मसलवर प्रेशर होतोय किंवा कसा मसल पंप होतोय, कसा वर्क होतोय. त्याचे तीन सेट हेवी घ्या तुम्ही, वीस वीसचे तीन घ्या. हेवी डंबल जेवढा तुमच्या जिममध्ये हेवी डंबल्स असेल त्याचा वापर करा तुमच्या स्ट्रेंथनुसार. अशा प्रकारे आपण शोल्डरचा वर्कआउट पूर्ण झाला आहे. धन्यवाद.